बघा, आज आपण शेवग्याच्या पानाची भाजी बनवणार आहोत. मी इकडे आईकडे आलेली आहे आणि इथे माझी बहीण ही शेवग्याची म्हणजे जे पानं असतात त्याची भाजी बनवत आहे. तिने बघा कढईमध्ये तेल आणि कांदा टाकून छान असा परतून घेत आहे. इकडे हे शेवग्याची पानं जी निवडून घेतलेली होती ती धुवून बारीक अशी चिरून घेतली आहे. अगदी साधी सोपी भाजी आहे ही, पण पौष्टिक खूप आहे. तर ही भाजी नक्की करून बघा. अगदी साध्या पद्धतीने बनवत आहे, जास्त साहित्य नाही. इथे ही लाल चटणी टाकली आहे तयार, जी आपण लाल मिरचीची चटणी बनवतो लसूण वगैरे टाकून ती चटणी टाकली आहे. बस, आपल्याला जास्त काही साहित्य घ्यायचं नाही या भाजीला. आणि ही धुतलेली आणि चिरलेली शेवग्याची पानं टाकायची आहेत. थोडीशी अशी ही मिक्स करून घ्यायची. शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही या भाजीला आणि चवीला तर एकदम भन्नाट अशी लागते. तर तुम्ही इथे पाहू शकता भाजी अशी वाफेवरच मस्त ही शिजत आली की थोडंसं मीठ टाकायचं, अगदी थोडंसं टाकायचं आणि भाजी शिजत आल्याच्या नंतर टाकायचं आहे मीठ, कारण ही शिजून थोडीशी कमी होते भाजी. तर आता ही आपली शेवग्याची भाजी होत आलेली आहे. तिकडे साईडला बिर्याणीचा बेत सुरू आहे. माझी दुसरी बहीण बिर्याणी बनवत आहे तिकडे आणि इथे ही माझी जी लहान बहीण आहे ती शेवग्याची भाजी बनवत आहे आणि मी व्हिडिओ घेत आहे त्यांचा. तर झटपट होणारी चविष्ट पौष्टिक अशी ही शेवग्याची भाजी बघा तयार होत आहे. कशी झाली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.